मंडळी नमस्कार. Amar Bhosale ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. लक्ष्मण राव या व्यक्तीविषयी आज आपण बोलणार आहोत. कोण आहे ही व्यक्ती, या व्यक्तीविषयी का बोलायचं, हे प्रश्न निश्चितच तुमच्या मनात पडले असतील. ही व्यक्ती जी आहे ना, ती आहे आपल्या महाराष्ट्रातलीच आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये धामणगाव या ठिकाणी एका खेडेगावामध्ये ही व्यक्ती राहायची आणि नंतर तिनं जे काही यश मिळवलेलं आहे, म्हणजे साधारणतः त्या धामणगावमधल्या तळेगाव दशासरी या गावापासून जे अगदी भारताच्या राजधानीमध्ये दिल्लीमध्ये त्यांनी स्वतःचं एक नाव प्रस्थापित केलेलं आहे. असं कोणतं काम केलं बरं त्यांनी? खरंच हे जाणून घेणं अतिशय औत्सुक्याचं तर ठरेलच, पण काही लोकांना हे पथदर्शक सुद्धा ठरेल. ही व्यक्ती होती जी हिचं शिक्षण फक्त दहावीपर्यंत झालेलं होतं आणि दहावीनंतर मग एका स्पिनिंग मिलमध्ये काम करण्यासाठी त्यांनी चालू केलं आणि त्याच्यानंतर काही काळानंतर ती मिल बंद पडली. त्यामुळे मग त्यांना महाराष्ट्र सोडून मध्य प्रदेशमध्ये जावं लागलं. तिथं काही कामं त्यांनी केली. तिथे त्यानंतर तिथून ते दिल्लीला गेले. दिल्लीला गेल्यानंतर काय करायचं, मग त्यांनी रस्त्यावरच एक सिगरेट विकण्याचं छोटीशी टपरी अशा स्वरूपाची चालू केली. ते करत असताना त्यांनी त्यानंतर तिथेच चहासुद्धा विकायला सुरू केला आणि असं करत थोडासा छोटासा असा तो व्यवसायाचा विस्तार त्यांनी केला. पण आपल्याला शिक्षण नाही आहे आणि ही एक बोच त्यांच्या मनामध्ये नेहमी होती. कारण साधारणपणे फक्त दहावी पास आपण आहोत, आपण पुढं शिकलं तर बरं होईल. कारण साधारणतः साहित्याची मनामध्ये असलेली आवड ही त्यांना काही स्वस्थ बसू देत नव्हती आणि यामुळे त्यांना असं वाटत होतं की आपण शिकायला हवं, शिकायला हवं. त्यामुळे एक फक्त दहावी असलेली ही व्यक्ती, या व्यक्तीचा जन्म 52 साली झाला आणि त्यानंतर त्या व्यक्तीनं साधारणतः एक वयाच्या 40व्या वर्षी त्यांनी 12वी केली. त्याच्यानंतर वयाच्या 50व्या वर्षी ते पदवीधर झाले आणि वयाच्या पदव्युत्तर शिक्षण त्यांनी घेतलं आणि ते सुद्धा हिंदी साहित्यामध्ये. अर्थात हिंदी त्यांचं बऱ्यापैकी चांगलं होतं आणि त्यामुळे त्यांना असं वाटलं की आपण पुस्तक लिहूया किंवा काहीतरी लिहूया आणि एक छोटासा विचार त्यांच्या मनात आला. आता विचार करण्याची गोष्ट आहे, चहाच्या टपरीवर चहा बनवून विकणारी ही व्यक्ती. आता चहाची टपरी म्हणजे आपणास माहीत आहे ती गोंगाट असलेल्या जागी असते, ती साधारणतः बाजाराच्या ठिकाणी असते, जिथे गर्दी खूप असते, जिथे शांतता अजिबात नसते, अशा जागी चहाची टपरी चालते आणि त्यामुळं चहाची टपरी असण्याचं ठिकाण म्हणजे गजबजलेला भाग असाच तो साधारणतः असतो आणि अशा गजबजलेल्या भागातच दिल्लीमध्ये यांची लक्ष्मण राव यांची चहाची टपरी होती आणि तिथेच त्यांनी लिहायला सुरुवात केली आणि मोठ्या जिद्दीनं त्यांनी एक कादंबरी पूर्ण केली. अर्थात गुलशन नंदा जे हिंदी सिनेमामध्ये पटकथा लेखक होते आणि अतिशय प्रसिद्ध असे कादंबरीकार हिंदीतले, हे त्यांचे तसे आदर्श. आणि त्यांचा साहित्य त्यांनी वाचलेलं होतं. त्यामुळे त्यांना त्यांच्यासारखं लिहावं किंवा त्यांच्यासारखं व्हावं असं एक स्वप्न त्यांच्या मनाशी होतं. पण त्यांचा व्यवसाय अतिशय वेगळा होता, कारण दिवसभर रस्त्यावर चहाच्या टपरीवर चहा विकणे आणि पुस्तकं हे तो तसं टोटली दोन ध्रुव असंच असल्यासारखं आहे. पण जिद्दीनं त्यांनी याच्यावर मात केली. त्यांनी एक कादंबरी लिहून पूर्ण केली. अर्थात कादंबरी लिहिल्यावर त्यांना ती प्रकाशित व्हावं असं वाटत होतं, त्यामुळे त्यांनी अनेक प्रकाशकांना पत्र लिहिली, त्यांना जाऊन भेटले. काहींनी त्यांची थट्टा केली, काहींनी त्यांना हवा तसा प्रतिसाद दिला नाही. त्यामुळं मग थोडे ते निराश झाले. पण नंतर त्यांच्या असं लक्षात आलं की आपलं पुस्तक काही प्रकाशित होत नाही, मग आता याच्यावर उतारा काय, सोल्युशन काय याचं, तर आपणच आपलं पुस्तक प्रकाशित करूया असं त्यांच्या मनामध्ये आलं. आणि मग त्यांनी जे काही पैसे थोडेफार साठवलेले होते त्याच्यातून त्यांनी त्यांचं स्वतःचं पुस्तक प्रकाशित केलं. आणि कमाल वाटेल किंवा आपणास आश्चर्य वाटेल ऐकून की ते लोकांना आवडलं, वाचकांना ते आवडलं आणि त्यामुळे त्यांच्या अधिकाधिक पुस्तकांची मागणी ही होऊ लागली. अर्थात ते ज्या चहाच्या टपरीवर असायचे तिथेच त्यांना लोक येऊन सांगायचे, तोच त्यांचा पत्ता झाला होता. आणि ज्यावेळी पहिल्या पुस्तकाच्या प्रकाशकांनी त्यांना अपमानास्पदरित्या घालवलेलं होतं, नंतर मात्र प्रकाशक स्वतःहून त्यांच्याकडे येऊ लागले आणि आज मितीला त्यांच्या नावावर 25 पुस्तकं आहेत. त्यांची पुस्तकं ॲमेझॉनवर सुद्धा उपलब्ध आहेत आणि वाचक वर्ग मोठा आहे, 40,000च्या वर प्रती जवळजवळ त्यांच्या पुस्तकांच्या खपलेल्या आहेत. त्यामुळे एक लेखक म्हणून आता आपण त्यांना सेलिब्रिटी लेखक ते झालेले आहेत. अर्थात जर पार्श्वभूमी बघितली तर चहाची टपरी चालवणारा एक व्यक्ती आणि तो इतकी उत्तम अशी साहित्य संपदा निर्माण करू शकतो, हे ऐकलं की आश्चर्य वाटतं, पण हे सत्यात उतरलेलं आहे, सत्यात घडलेलं आहे. आजही ते 72 वर्षांचे आहेत आणि आज ते कुठे आहेत? आता मध्यंतरी काय झालं की 1984 साली इंदिरा गांधी, भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी त्यावेळच्या, त्यांनी त्यांना तीन मूर्ती या त्यांच्या शासकीय निवासस्थानी बोलवलं. त्यामुळे इंदिरा गांधींसोबतचे त्यांचे फोटो पण प्रकाशित झाले. त्यानंतर साधारणपणे मला असं वाटतं की 2009च्या आसपास, 2009ला आपल्या राष्ट्रपती या प्रतिभा पाटील होत्या, त्यांनी सुद्धा राष्ट्रपती भवनामध्ये या लक्ष्मण राव यांना बोलवलेलं होतं. तेव्हा त्यांच्यासोबतचे सुद्धा त्यांचे फोटो प्रकाशित झाले आणि त्यामुळे मग लोकांमध्ये उत्सुकता वाढली, हे कोण आहे? आता ज्यांनी त्यांची पुस्तकं वाचली होती त्यांना ते माहीतच होते, पण हळूहळू ते सगळ्यांना माहीत झाले. आणि त्यामुळे एक चहावाला, चहा बनवणारा व्यक्ती, चहा विकणारा व्यक्ती, चहाची टपरी चालवणारा व्यक्ती इतकी एक लेखक म्हणून पुढे येतो आहे, हे जरा वेगळं असलं तरी ते सत्य होतं. आणि आता हे सगळं करत असताना चहाच्या टपरीवर सुद्धा एक प्रकारचा विकास चालू होता. तो असा होता की त्यांच्या चहाच्या टपरीची प्रसिद्धी सर्वत्र होती. त्यामुळे त्यांना दोन तीनदा पंचतारांकित हॉटेलमधून सुद्धा बोलावणं आलं होतं की तुम्ही आमच्याकडे या, आमच्या इथे जॉईन व्हा वगैरे. पण ते नाही म्हणाले होते त्यावेळेस. आणि नंतर जेव्हा त्यांची पुस्तकं ते जिथं ज्या टपरीवर विकायचे आणि त्यानंतर त्यांची प्रसिद्धी झाली, सर्वत्र ते माहिती झाले. नंतर पुन्हा एकदा त्यांना पंचतारांकित हॉटेलकडून बोलावणं आलं आणि मग ते आता शांग्रीला या दिल्लीतील पंचतारांकित हॉटेलमध्ये आहेत आणि ते तिथे टी कन्सल्टंट म्हणून त्या ठिकाणी ते कार्यरत आहेत. आता त्यांची पुस्तकं रस्त्यावर विकली जात नाहीत, आता त्यांची पुस्तकं पंचतारांकित हॉटेलमध्ये विकली जात आहेत. म्हणजे काही लेखकांना अतिशय शांत निसर्गरम्य जागा आवडते, पण जर आपण लक्ष्मण राव यांच्याकडे जर पाहिलं तर असं काहीच नाही, सगळंच प्रतिकूल आणि प्रत्येक पायरीवर त्यांचा संघर्ष आणि या संघर्षातून त्यांनी घडवलेलं त्यांचं ते व्यक्तिमत्व हे खरोखरच म्हणजे थक्क करणारं असंच आहे. आज ते अतिशय चांगल्या प्रकारे पंचतारांकित हॉटेलमध्ये टी कन्सल्टंट आहेत. त्यांचा चहा तिथंसुद्धा खूप आवडतो. म्हणजे एका बाजूला चहा आणि दुसऱ्या बाजूला साहित्य, म्हणजे कशाचा तसं बघायला गेलं तर आपण जनरली ऐकतो की लेखकांना चहा अतिशय प्रिय असतो, पण चहा विकता विकता लेखक होणं मला वाटतं ही किमया लक्ष्मणराव यांनी साधलेली आहे आणि आज ते अतिशय यशस्वीपणे दिल्लीमध्ये कार्यरत आहेत. दिल्लीच्या सर्कलमध्ये ते सर्वांना ज्ञातसुद्धा आहेत आणि एक सेलिब्रिटी लेखक आणि टी कन्सल्टंट अशी त्यांची एक वेगळीच ओळख त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि हा मराठी माणूस दिल्लीमध्ये सुद्धा एक वेगळी आपली यशाची पताका फडफडवतो आहे. ही जेव्हा त्यांच्याविषयी माहिती मी घेतली तेव्हा मी थक्क झालो आणि त्यामुळे मला असं वाटलं ही आपल्यासोबत शेअर करावी म्हणून मी आपणासोबत शेअर केली. आपण माझे व्हिडिओ पाहतात त्याबद्दल आपणा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. आज या ठिकाणी थांबतो आणि पुन्हा भेटू लवकरच एका नवीन विषयासहित. धन्यवाद.